जानकर साहेब बोलतायत, हात वर करायचा, जोरदार टाळी वाजवायची.
आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, ज्येष्ठ नेते, एक आमच्या तालुक्यामधलं ऋषितुल्य नेतृत्व आदरणीय विजयदादा, ज्यांना तुम्ही आपलं खासदार केलं ते एक लढाऊ आमच्या तालुक्यातील सुपुत्र माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील, उद्याचे तुमचे आमदार माननीय प्रभाकरजी देशमुख <clears throat> Gharge साहेब आणि दुसरे सुद्धा आमदार होणार आहेत ते प्रभाकरजी देशमुख साहेब, अनिल भाऊ देसाई, रणजित देशमुख साहेब, अभय जगताप साहेब, मनोज पोळ साहेब, नंदकुमार मोरे, संदीप मांडवे, कविता म्हात्रे आणि मंचावर अनेक ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय व्यासपीठ आणि या ठिकाणी माझी वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या महिला भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, पाठीमागं लोकसभेच्या निमित्तानं आलो होतो, त्यावेळी हे मैदान काय इतकं खचाखच भरलं नव्हतं. त्यावेळी या पोलपासून या बाजूला लोक उपस्थित होते आणि टप्प्याटप्प्यानं खुर्च्यावर बसलेले होते. आत्ताची सभा ही एक टप्पा, दोन आणि अडीच पट आहे. सगळ्या रस्त्यावरती, घरावरती 2 मजली, 3 मजली ही सभा आहे. गेली अनेक दिवस, 15 वर्ष तुम्ही झुंडशाही, गुंडशाही, कोरोनाची मलईशाही आणि अमित शाही अशा चार शाहीचा आपण अनुभव घेतोय. बरीच वर्षे एखाद्या माणसाकडे सत्ता राहिल्यानंतर त्या सत्तेला मात चढतो आणि मला कुणी आव्हानच देऊ शकत नाही, माझा कुणी पराभव करू शकत नाही, मी म्हणाल ते पूर्व दिशा अशा पद्धतीनं या तालुक्यामध्ये या माणसानं थैमान घातलेलं आहे. मित्रांनो, आपल्या या प्रचार सभेच्या माध्यमातून अमित शहा सांगतायत बटेंगे तो कटेंगे. मला तुम्हाला सांगायचं आहे, मी या गेली अनेक वर्षे 30-35 वर्षे या भारतीय जनता पार्टीमध्ये काढलेले आहे. ही पूर्वी भाजप पार्टी नव्हती, ही माधव पार्टी होती. माळी, धनगर आणि वंजारा मराठा समाजाला शह द्यायचा या उद्देशानं यांनी जातीद्वेषानं मूळ याची निर्मिती झाली. आणि ज्यावेळी <clears throat> 2014ला हे सत्तेवरती आले त्यावेळी या निर्णय प्रक्रियेमध्ये कुठेही माळी नव्हता. ज्या धनगर समाजाच्या जोरावरती यांनी हे राज्य घेतलं होतं त्यांना पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आरक्षण देऊ हे अभिवचन शब्द दिलेला होता. आणि त्यानंतर 5 वर्षानं धनगर समाजाचा अखेरचा लढा त्या ठिकाणी आम्ही काढलेला होता. आणि त्या लढ्याच्या निमित्तानं 5 वर्षापूर्वी या मंडळींनी जे जे आदिवासीला ते ते धनगराला परत 20,000 कोटीची तरतूद अशा प्रकारचं पत्र काढलं. मित्रांनो, आतापर्यंत फुटक्या कवडीची सुद्धा तरतूद केली नाही. ज्या माधव पॅटर्नवरती निवडणुका लढवत होते त्यामध्ये गोपीनाथ मुंडेंसारखं एक सर्वदूर उच्च व्यक्तिमत्व होतं, सर्व समाज घटकाला न्याय देणारं व्यक्तिमत्व होतं. सत्तेवर आल्यानंतर त्या गोपीनाथ मुंडेंच्या कुटुंबाचं, पंकजाताईचं पंख छाटलं, त्यांना नेस्तनाबूत केलं, घरामध्ये बसवलं आणि एकाधिकारशाही यांच्या हातामध्ये घेतली.
कधी यांनी माळी असेल, धनगर असेल, वंजारा असेल, यांना काय दिलं? कधी भारतीय जनता पार्टीने यांचा विचार केला? मित्रांनो, जे बी भुजबळ साहेबांचं नेतृत्व आहे ते सुद्धा पवार साहेबांनी तयार केलेलं होतं. आज ही महामंडळाची खैरात जेवढ्या जाती आहेत तेवढ्या महामंडळाची घोषणा केलेली आहे. अरे ज्याची शेळी मेंढी महामंडळ 40-50 वर्षापासून आहे त्याला केली 10 कोटीची तरतूद. यापूर्वी हे हिंदू मुस्लिम करायचे, त्यानंतर त्या ठिकाणी मराठा ओबीसी हा पॅटर्न या राज्यामध्ये आणलेला आहे. काय दोष होता जरांगे पाटलांचा? त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले होते. अंतरवाली सराटीची घटना, 1000-1500 महिला भजन कीर्तन म्हणत होत्या आणि ज्या पद्धतीनं जालियनवाला बागा हत्याकांड घडवलं त्याच पद्धतीनं जनरल डायरनी, त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये कट शिजला. जरांगे पाटलांना उठता येत नव्हतं, हलता येत नव्हतं, माईक हातामधून गळून पडत होता आणि त्यांच्यावरती मित्रांनो पोलिसामार्फत हल्ला केला. कितीतरी महिला जायबंद झाल्या, डोकी फुटली, आंधळी पांगळी माणसं झाली. त्यांना दाखवायचं होतं की मराठ्यावरती हल्ला केला तर ओबीसी आपल्या बाजूला येईल. मला भारतीय जनता पार्टीला विचारायचं आहे, तुम्ही परवाच्या ह्याच्यामध्ये रामोशी समाजाला महामंडळ, लोहार समाजाला महामंडळ, अनेक सगळ्या जेवढ्या जाती आहेत, वाणी लिंगायत, एका ना एका समाजाला महामंडळाची घोषणा केलेली आहे. अरे 2014 पासून ज्यांची घोषणा केली त्या धनगर समाजाला तुम्ही काय दिलं? हे माळी समाजाला सुद्धा आरक्षण कुणी दिलंय? मित्रांनो, व्हीपी सिंगनं तो कायदा पास केला आणि या राज्यामध्ये त्यावेळेपासून 27% आरक्षण हे लागू झालं आणि ते लागू करणारं राज्य होतं महाराष्ट्र. यांनी त्या मुद्द्यावरती सरकार पाडलं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा आरक्षण या ठिकाणी लागू केलं.
1990ला धनगर समाजाला 3.5% NTचं आरक्षण देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. 50% महिलांना आरक्षण देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. मराठवाडा विद्यापीठाला नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. तुम्ही काय केलंय? तुम्ही माधव खेळला, हिंदू मुस्लिम केलं. तुम्ही कुठल्या समाजाला काय दिलं, काय न्याय दिला? मित्रांनो, तुमच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा महिलांना 50% किंवा महिलांना आरक्षण देणारा कायदा आदरणीय पवार साहेबांनी केला. तुम्ही आज जाती जातीमध्ये विष पेरलेला आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही जर हे बटेंगे तो सत्ता सत्ता पे आएंगे ही तुमची घोषणा आहे, हे तुमच्या मनामध्ये आहे. जर ही जाती व्यवस्था विस्कटली नाही तर तुम्हाला सत्तेवरती येता येत नाही आणि हा तुमचा उद्देश आहे. तुम्ही गेली 10 वर्ष सत्तेमध्ये आहात, यामधल्या ओबीसीला काय मिळालं आणि कोणत्या समाज घटकाला तुम्ही काय दिलेलं आहे या ठिकाणी जाहीरपणानं माझा तुम्हाला सवाल आहे. आणि आज या ठिकाणी तुम्ही सांगताय की बटेंगे तो कटेंगे आणि ही भीती दाखवणं या राज्यामध्ये, या व्यवस्थेमध्ये सगळ्या जाती धर्मामध्ये फूट पाडणं. आणि म्हणून मी इथल्या बहुजन समाजाला, विशेषतः धनगर समाजाला आवाहन करतो, तुम्हाला यांच्या 15 वर्षाच्या काळामध्ये काय मिळालं आणि जर तुम्हाला काय मिळालं नसेल तर एक ना एक फुली प्रभाकरजी घारगे साहेबांच्या तुतारीला आपल्याला त्या ठिकाणी मारायची आहे. आपल्याला हे ठरवायचं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे राज्यातलं विष शोषण्याचं काम आदरणीय पवार साहेब या ठिकाणी करतायत. पायामधून रक्त गळतंय, भावभवन सभा या राज्यामध्ये घेतल्या जात आहेत. ही समाज व्यवस्था ठीक कुणी करायची? या समाज व्यवस्थेची घडी कोण बसवणार? आणि जर अशा पद्धतीचा कारभार यापुढं मित्रांनो चालू राहिला तर माणसामध्ये माणूस राहणार नाही. आज मराठवाड्यातल्या मराठा समाजाच्या दुकानामध्ये ओबीसी जात नाही आणि ओबीसीच्या दुकानामध्ये मराठा जात नाही. हे विष या महाराष्ट्रामध्ये यांनी कालवलं.
पवार साहेबांनी असं कधी जातीद्वेषाचं राजकारण या राज्यामध्ये केलं नाही. म्हणून मी तुम्हाला मुद्दामून सांगायला आलोय की कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला रामोशी बांधव असतील, धनगर बांधव असतील, माळी बांधव असतील, तुम्हाला सगळ्यांना मला सांगायचं आहे, गोरगरीब आलुतेदार बलुतेदार यांना सांगायचं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक तुमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे आणि म्हणून आपण सगळेजण ताकदीनं पवारसाहेबांच्या पाठीमागं उभा राहूया. ही निवडणुकीचं जे वातावरण आहे, लोकसभेला जे होतं त्याच्या 2-2.5 पटीनं या ठिकाणी वातावरण पेटलेलं आहे आणि सगळ्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामधल्या 11 पैकी किमान या ठिकाणी आमचे खासदार धैर्यशीलभाई आहेत, 11 पैकी 10 जागा त्या ठिकाणी जिंकल्या जातील एवढा विश्वास तुम्हाला देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्याशी
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.